आपण आलो विंग मैदानात. सकाळपासून पावसाचं व्हायचं वातावरण झालं होतं, पण इकडं काही ह्या फाटीच्या लोकेशनला पाऊस नाही. तर आयोजकांशी बोलूया आपण.
नमस्कार. अ, सर्व बैलगाडी मालक, चालक आणि बैलगाडी शौकीनांना अ, अ, एक विनंती आहे की पावसाचं वातावरण होतं, पण पाऊस काही फाटीवर पडलेला नाही आणि मैदान व्यवस्थित होईल.
एक विनंती आहे म्हणा. इकडं काही
फक्त आपण वेळेत यावं, वेळेत येऊन सहकार्य करावं आणि मैदान हे शंभर टक्के होणार आहे. कुठलीही अडचण मैदानाला येणार नाही.
पूर्ण पूर्णपणे रस्त्याला मुरुम टाकलेला आहे, जरा रस्ता व्यवस्थित.
तर पूर अ, रस्त्याची कुठलीही अडचण नाही आणि फाटी पूर्णपणे सुकलेली आहे. फाटीवर कुठल्याही प्रकारची काही अडचण नाही.
हे बघा, पूर्णपणे अशी फाटी सुकलेली आहे, अजिबात इथं पाऊस नाही किंवा काय नाही. आणि जे मागच्या वेळेला दोन तीन ठिकाणी जे आपण रस्त्याचा जरा घोटाळा होता तिथं सगळा मुरुम हे टाकून रस्ता अगदी ओके केलेला आहे. त्यामुळं आत यायला वाहनाला अडचण काही नाही, बाहेर जायला काही अडचण नाही. तरी बैलगाडीवाल्यांनी जास्तीत जास्त उपस्थित संख्येनं
आत्ता बैल पळू शकते ते हे बघू शकताय सगळ्यांनी फाट्या. आत्ताचे लाईव्ह आहे, आत्ता म्हणजे जाग्यावर आहे मी इथं, इथला व्हिडिओ करतोय.
अरे बोलाय काय तेव्हा तू काय केलं?
हे पुढलं बघू शकताय. म्हणजे इथं प्रमाण पावसाचं कमी होतं, पाऊस होता पण पावसाचं प्रमाण कमी आहे. मनात संभ्रम झालेला, पाऊस आहे पाऊस आहे, मैदान होणार का? सकाळचे बरेचसे मला फोन आले, मग व्हिडिओ केलाय मी, लवकर आलोय मैदानावरती.
गेले.
कटर आणू का? कापून टाकूया.